हां,
हितेंद्र ठाकूरांच्या पत्रावरती ही सुनावणी केली जाते असा आरोप आहे का तुमचा?
बरोबर, त्यांच्याच पत्रावर हे सगळं चालू आहे ना. मग
पण आता तर ते सत्तेत नाही आहेत, त्यांचे आमदार देखील नाही आहेत.
मग याच्याच मला अप्रूप वाटते ना की कलेक्टरने हे काढलं कसं. मग तेच तर तुम्हाला सांगतोय ना, एकोणतीस गावं निघालेली आहेत ती पुनर्च्या महानगरपालिकेत समाविष्ट करण्यासाठी कन्सल्टेशन.
नाही, पण या अगोदर महानगरपालिका असं म्हणत होती की ती गावं आमच्याकडेच आहेत.
मग तेच तर मी सांगतोय ना, त्याच्यासाठी तर आम्ही कंटेम्प्ट फाईल केलेला आहे ना. आम्ही जो कंटेम्प्ट फाईल केलेला तो हां
खूप मोठा उग्र आंदोलन या वसईत आपल्याला पाहायला मिळाला.
हां
लोकांनी अनेक लाठीचार्ज देखील खाल्लेले आहेत.
येस येस
त्याच्यानंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्हाला काय वाटतं की स्नेहा पंडित दुबे या एकोणतीस गावांना न्याय देतील की ते एकोणतीस गाव वगळण्याच्या मागे असतील?
बघा, न्याय त्यांच्याकडून मिळायची आम्हाला काही अपेक्षा नाही, कारण बीजेपीचे जे मुख्यमंत्री झालेले आहेत फडणवीस, त्यांनी तीन वेळा या संदर्भातली भूमिका घेतली.
मग भविष्यामध्ये हितेंद्र ठाकूर काँग्रेस आणि महाविकास आघाडी एकत्रित येऊ शकते का?
हितेंद्र ठाकूर दोन एकोणीसशे नव्वदला आमदारच काँग्रेस पक्षाचे झाले होते. आपण जर एकत्र येऊन भाजपचा पराभव करू शकत असेल तर आम्ही कधीही स्वीकार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पुन्हा एकदा वसईतील एकोणतीस गावचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. आपण जर पाहिला तर पुन्हा एकदा ही बातमी चर्चेला आलेली आहे. कारण काय तर Vasai Virar शहर महानगरपालिका आता या एकोणतीस गावांना Vasai Virar शहर महानगरपालिकेत समाविष्ट करते. याचा नेमका अर्थ काय काढावा? याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहर महानगरपालिका असं म्हणायची की ही गावं जी आहेत ती महानगरपालिकेतच आहेत. मग कोणाच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी होत आहेत? नुकताच नव्याने आमदार झालेल्या स्नेहा पंडित यांची याच्यावरती काय भूमिका आहे? या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलो आहोत. जिमीजी, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
पुन्हा एकदा एकोणतीस गावचा मुद्दा हा चर्चेला आलेला आहे. नेमकं काय समजावं? एकदा Vasai Virar शहर महानगरपालिका सांगते की गावं आमच्याकडेच आहेत आणि आता पुन्हा सांगते की ती गावं समाविष्ट करायची, पण नेमकं खरं काय?
बघा, पहिलं प्रथमतः मी आपले आभार मानतो, कारण मी बघतोय की या विषयामध्ये तुम्ही प्रत्येक वेळेला गेल्या दोन चार वर्षापासून माझ्याकडे येत आहेत आणि हा जो गावाचा मुद्दा आहे तो तुम्ही उचलून पकडलेला आहे. याबाबत तुम्ही जनतेमध्ये आजपर्यंत तुमचे व्हिडिओ आणि तुमच्या बातम्या केलेल्या आहेत. दुसरे पत्रकार जे आहेत, वसईतले काही पत्रकार आहेत, ते आमच्यावर आरोप करत फिरत होते आणि आम्हाला कायद्याची भूमिका शिकवत होते. ही फार खंत आहे. विषय असा आहे की बघा, आता जे आहे जे नवीन प्रोसेस चालू झालेली आहे, जी कलेक्टर साहेबांनी आयुक्त साहेबांना तीन डिसेंबर रोजी एक पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कन्सल्टेशनची प्रोसेस चालू केलेली आहे. का तर तीस हजार अर्ज आलेले आहेत, त्याच्यातले एकोणतीस हजार गावाच्या बाजूने आहेत, गाव काढण्याच्या बाजूने, अकरा हजार गाव ठेवण्याच्या बाजूने आहे. मुळात ते अकरा हजार जे आहेत ते शहरी भागातले आहेत. मला असं वाटत नाही की गावातला कोणता माणूस लिहून दिला असेल, भले तो बहुजन विकास आघाडीचा असो, पण त्यांनी लिहून दिला असेल की मला हे गाव महानगरपालिकेत पाहिजे म्हणून. हा जो आजचा विषय जो आहे तो हितेंद्र ठाकूरने जे पत्र दिलं गेल्या वर्षी तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला जे हायकोर्टाच्या याच्यात जे पत्र दिलेलं होतं शिंदे सरकार असताना, त्याच्यावर हा सगळा विषय चालू झालेला आहे. त्याच्यानंतर राज्य सरकारच्या डेप्युटी सेक्रेटरीने हायकोर्टाला सांगितलं होतं सुनावणीमध्ये की आम्ही हे एकोणतीस गाव जे दोन हजार अकराचा जी आर आहे तो आम्ही रद्द करून नव नवीन गावं घ्यायची प्रक्रिया चालू करतो आणि आम्ही तो दोन हजार अकराचा जी आर कॅन्सल करतो, विखंडनाची प्रक्रिया करतो. तर माननीय कोर्टाने त्यांना तारीख दिली, एक दोन तारखा सुनावणीसाठी दिल्यानंतर ह्यांना काही ते जमलं नाही, नाही राज्य शासनातल्या अधिकाऱ्यांना जमलं नाही, बहुजन विकास आघाडीवाल्यांना जमलं. त्यामुळे मग सेक्रेटरीनी, सेक्रेटरी राव, मी नाही, विजय पाटील जाऊन भेटल्यानंतर त्यांनी ते चौदा फेब्रुवारी रोजी जी हिअरिंग झाली त्याच्यात पत्र दिलं की आता आम्ही नवीन चौदा फेब्रुवारीला हा जी आर त्यांनी आणलेला होता, तो घाईघाईत आणलेला होता, ती प्रक्रिया पूर्ण झालेली नव्हती, ती हितेंद्र ठाकूरच्या एका पत्रावर प्रक्रिया होती आणि ती अर्धवट प्रक्रिया त्यांनी दिलेली. म्हणजे त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जो हायकोर्टामध्ये ॲफिडेविट दिलेला दोन हजार अठराचा त्याचा त्यांनी उल्लेख केलेला. पण त्याच्यानंतर उद्धव सरकार आल्यानंतर आम्ही तीन ॲफिडेविट त्याच्यात फाईल केलेले आहे आणि मागचं कन्सल्टेशन पण झालेलं होतं दोन हजार वीसला कोविड पिरियडमध्ये, त्याच्यात एकोणतीस हजार लोकांनी गावांच्या बाजूला कॉल दिलेला होता. त्यानुसार उद्धव सरकारने तिथे ॲफिडेविट फाईल केलेलं होते, एक नाही तर तीन तीन ॲफिडेविट फाईल केलेले होते. तर आता हा जो विषय जो आहे तो त्या चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयावर आहे, जो मुळात बेकायदेशीर आहे. त्या संदर्भात मी माझं ऑब्जेक्शन माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं होतं की कसं लिगली ते बेकायदेशीर आहे आणि ते सेक्रेटरी साहेबांकडे म्हणजे नगरविकास सेक्रेटरी साहेबांकडून ते मुख्यमंत्र्याकडे ती फाईल पेंडिंग राहिली, कारण त्याच्यानंतर लोकसभा आचारसंहिता झाली, मग विधान कोकण विधान परिषद आचारसभा, मग विधानसभेची आचारसंहिता, आणि आत्ता कुठे विधानसभेची आचारसंहिता संपली, तेवीसला निकाल लागला आणि तीन तारखेला कलेक्टर महोदयांनी ते पत्र काढलं. मीनवाईल हे होत असताना मी आणि विजय पाटील यांनी आमच्या जोविला गोन्साल्विस ॲडव्होकेटतर्फे आयुक्त, कलेक्टर, नगर विकास, ग्राम विकास या सगळ्यांना नोटिसेस मारलेलं होतं. आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की ह्या ह्या जो हायकोर्टाचा जो निर्णय आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा, त्याच्यानुसार दोन हजार अकराच्या जी आरला कोणताही हात लावलेला नाही, तो जी आर कायदेशीर प्रक्रिया करून पूर्ण केलेला आहे काँग्रेस सरकारने. त्यामुळे गावं ठेवण्याचा तुमच्याकडे अधिकार नाहीये, तुम्ही गावं सोडून टाका, जिल्हा परिषदमध्ये वर्ग करा. पण तसं त्यांनी केलेलं नव्हतं. तर आपणच आमची जी बातमी दाखवलेली मागच्या महिन्यात तुम्ही माझ्याकडून घेतलेली होती बातमी, त्याच्यानुसार मागच्या महिन्यात आम्ही कंटेम्प्ट फाईल केला अनिल पवारवर व्यक्तिगत कंटेम्प्ट आहे.
नाही, पण पण या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत.
हा
हितेंद्र ठाकूरांच्या पत्रावरती सुनावणी केली जाते असा आरोप आहे
बरोबर, त्यांच्याच पत्रावर हे सगळं चालू आहे ना. मग
पण आता तर ते सत्तेत नाहीयेत, त्यांचे आमदार देखील नाहीयेत.
मग याच्याच मला अप्रूप वाटते ना की कलेक्टरने हे काढलं कसं. मग तेच तर तुम्हाला सांगतोय ना की विधानसभेचा निकाल लागला तेवीस नोव्हेंबरला, आज झाली समजा दहा तारीख झाली आणि तीन तारखेला कलेक्टर साहेब पत्र देतात आयुक्तांना. आता मुळात त्यांच्या पत्रात ते काय म्हणतात की जी शासन निर्णयाने एकोणतीस गावं निघालेली आहेत ती पुनर्च्या महानगरपालिकेत समाविष्ट करण्यासाठी करतात त्याचे.
नाही, पण या अगोदर महानगरपालिका असं म्हणत होती की ती गावं आमच्याकडेच आहेत.
मग तेच तर मी सांगतोय ना, त्याच्यासाठी तर आम्ही कंटेम्प्ट फाईल केलेला आहे ना. आम्ही जो कंटेम्प्ट फाईल केलेला तो अनिल पवारच्या नाव.
एक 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 महत्वाचा प्रश्न, आता ज्या नवख्या आमदार झालेल्या आहेत स्नेहा पंडित दुबे, त्या विवेक पंडितांच्या सुकन्या आहेत, त्यांच्याच वडिलांनी हा विषय निर्माण केला होता.
हां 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 हां
एकेकाळी खूप मोठा उग्र आंदोलन या वसईत आपल्याला पाहायला मिळाला, लोकांनी अनेक लाठीचार्ज देखील खाल्लेले आहेत.
हां हां येस येस
त्याच्यानंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्हाला काय वाटतं की स्नेहा पंडित दुबे या एकोणतीस गावांना न्याय देतील की ते एकोणतीस गाव वगळण्याच्या मागे असतील?
बघा, न्याय त्यांच्याकडून मिळायची आम्हाला काही अपेक्षा नाही, कारण बीजेपीचे जे मुख्यमंत्री झालेले आहेत फडणवीस, त्यांनी तीन वेळा या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे गावांच्या विरोधात.
नाही, पण तुम्ही तुम्ही त्याच्यामध्ये काय पुढाकार घेतलात का? त्यांना तसं पत्रव्यवहार केलात का? त्यांना ती माहिती दिलीत का? कारण आज कुठेतरी सर्व पक्ष एकत्र येणार आहेत आणि या विषयावरती चर्चा करणार, मग त्यात भाजपाला आमंत्रण आहे का?
नाही, ते मला वाटतं आमच्या जॉन परेरा विजय पाटलांनी मला बोलल्यानंतर जे गाव समर्थक जे आहेत त्यांनी आम्ही आज निर्मळ सभा लावलेली आहे
नाही, पण त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या स्नेहा पंडित आहेत त्या पण गाव बचाव समितीचाच एक भाग आहे ना,
ना. त्या कधी नव्हत्या, श्याम पाटकर होते, ते नव्हते मागच्या.
त्यांचे वडील होते ना.
मी तुम्हाला तेच सांगतोय ना, जेव्हा न्यायालयीन लढाई होती तेव्हा जे जी न्यायालयीन लढाई झाली, मी त्या न्यायालयीन लढाईमध्ये दोन हजार चौदा पासून आहे, पण विवेक पंडितचे जे वकील होते त्यांनी आम्हाला विरोधच केला. म्हणजे सुनावणी कशी लांबणीवर जाईल, गावं कशी रेंगाळली जातील, हेच त्यांनी आजपर्यंत पाहिलेलं आहे. आणि आमचा आरोप नाही, आम्ही ती वस्तुस्थिती अनुभवलेली आहे. त्यामुळे त्यांचा जो कल आहे तो फक्त या गावांच्या जीवावर ते आमदार झाले दोन हजार नऊला आणि त्यांनी त्यांची पोळी शेकून घेतली आणि गावाला त्यांनी उघड्यावर सोडलं. तो विषय आम्ही सगळे जे होते वसईतली बाकी टीम होती त्यांनी आम्ही हायकोर्टात पकडून ठेवला. आम्ही हितेंद्र ठाकूरशी लढत होतो, आम्ही सरकारशी लढत होतो, उद्धव सरकारने आम्हाला मदत केली. मग शिंदे सरकार आल्यानंतर आमच्या विरोधात सगळा विषय आला. आता त्यांची मुलगी जी आमदार झालेली आहे ती भाजपमधून झालेली आहे. ती जरी इंडिव्हिज्युअल आमदार असली, विवेक पंडितांची जरी मुलगी असली तर तो पक्ष भाजप आहे ना, म्हणजे तिला पक्षाचा वी पक्षाच्या सगळ्या गोष्टी लागू होणार ना. तर ती विवेक पंडितांची जरी मुलगी असली तर भाजपचा याच्यात जो रोल आहे तो आजपर्यंत कॉन्ट्रडिक्शनच आहे. भले श्याम पाटकर आमच्यासोबत आहेत भाजपाचे, त्यांनी आमच्यासोबत सुप्रीम कोर्टापर्यंत आलेले आहेत, पण भाजप म्हणून म्हणजे तेव्हा वनगा साहेब जे होते त्यांचे खासदार ते पण आम्हाला सपोर्टला होते, पण काही भाजपाचे जे नेते होते ते आमच्या गावांच्या विरोधात ही वस्तुस्थिती आहे ना. त्यामुळे आता ह्याच्यात काय रोल घ्यायचा तो आमदार स्नेहा पंडित दुबे आहेत त्यांनी ठरवायचा आहे. पण आमचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळं करून घेतलेलं आहे ना. जो काँग्रेस सरकारने दोन हजार अकराला जो शासन निर्णय केलेला होता पृथ्वीराज चव्हाणांनी, तो तेरा वर्ष माननीय उच्च न्यायालयात स्थगितीत होता. स्थगितीनंतर माननीय उच्च न्यायालयाने कोणतंही त्याच्यात हात न लावता, कोणताही अल्टरनेशन, कोणतेही डायरेक्शन न देता सिम्पली पेटिशन डिस्पोज केल्या. त्याच्यातला जो स्थगिती आदेश होता चौदा वर्ष तो त्यांनी वेकेट केला.
येणाऱ्या काळात Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. ह्या एकोणतीस गाव जर बाहेर गेले तर कुठेतरी याचा फटका बहुजन विकास आघाडीला बसू शकतो.
दुसरी चर्चा अशी देखील आहे की बहुजन विकास आघाडीने महाविकास आघाडीमधून निवडणूक लढली तर तुम्हाला वाटत नाही महाविकास आघाडी देखील मजबूत होऊ शकते आणि बहुजन विकास आघाडी देखील मजबूत होऊ शकते? कारण दोघांकडे आता संख्याबळ नाहीये, ते संख्याबळ घेण्यासाठी दोघांना एकत्रित होण्याची गरज आहे. जिमी गोन्साल्विसचं काय त्यात काय म्हणणं?
माझं तर म्हणणं कधी पण सेक्युलर जी मतं आहेत ती विभागली ना पाहिजेत ना. आता वसईतल्या जे आमदार झालेले आहेत स्नेहा पंडित दुबे, या आता हिंदुत्वावर, त्या स्मशानभूमीवर किती त्यांनी जोरात आता जय श्रीराम वसईमध्ये नारे चालू झालेले आहेत.
मग त्यात गैर काय जय श्रीरामचे नारे बोलले?
नाही का, कुठे काय गैर आहे, पण ते ह्याच वसई अशी कधीच नव्हती, वसई अशी कधीच नव्हती जी या पद्धतीने चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे कुठे तर जातीचे विखारी जे आहे हे भाजपमार्फत वसईमध्ये पसरवण्याचा प्रयत्न चालू आहे.
मग भविष्यामध्ये Hitendra Thakur काँग्रेस आणि महाविकास आघाडी एकत्रित येऊ शकते का?
Hitendra Thakur दोन एकोणीसशे नव्वदला आमदारच काँग्रेस पक्षाचे झाले होते. त्यामुळे त्यांनी जे आमची मतविभागणी केली दोन हजार नऊला त्यांनी दामू शिंगडांजीच्या समोर बळीराम जाधव उभा केला, तेव्हापासून हा वाद चालू झालेला आहे.
नाही, पण आता दोघांना गरज आहे,
आम्हाला आम्ही तर लढतोच आहोत ना, त्यांना त्यांचा एम्पायर टिकवायचा आहे. आमची बघा कसं आहे की राजकारणामध्ये समजून घ्या, सत्तेचा वाटा प्रत्येकाला मिळाला तर आणि आपलं आपण जर एकत्र येऊन भाजपचा पराभव करू शकत असेल तर आम्ही कधीही स्वीकारायच आहे ना.
म्हणजे शक्य होऊ शकतं.
शक्यता शक्य होऊ शकण्याचा विषय कुठे आहे? आमचा आणि हितेंद्र ठाकूरचा जो विषय आहे तो फक्त या एकोणतीस गावावर आहे.
मग जर हितेंद्र ठाकूरांनी एकोणतीस गावांची भूमिका बदलली तर मग महाविकास आघाडीची भूमिका काय असेल?
आमचं काय म्हणणंच नाहीये ना, मुळात आम्हाला ही गावं नको आहेत. आमचं आणि हितेंद्र ठाकूरची जी टोकाची लढाई आहे ते या गावावरून आहे. आणि आज या गावामध्ये बघा बीजेपीला तर या गावामध्ये मत नाही, थोडंसं किनारपट्टी सोडली तर बीजेपीला कुठे या बाकीच्या पश्चिम पट्ट्यात मत नाहीये. त्यामुळे कसं विजय पाटील अकरा हजार मतांनी पुढे होतं, गाववाल्याने आम्हाला मत दिलेलं आहे. बासष्ट हजार मतामध्ये आम्हाला पन्नास हजार मतं ही गाववाल्यांची मतं आहेत, शहरी भागातली दहा हजार मतं सोडली तर. त्यामुळे आम्हाला गावाच्या बाजूने इंटॅक्ट राहावं लागेल. आता हितेंद्र ठाकूरांना पण तिथे मत आहेत, दोन्ही मतं एकत्र झाली तर भाजप वसई टिकतच नाही ना, हे तर मी पहिल्या दिवसापासून सांगतोय ना. तर त्यांनी पण कुठे दोन पावलं मागे व्हायला पाहिजे, आमच्या गावाच्या बाजूने समर्थन द्यायला पाहिजे. बाकी भाजपाला वसईमध्ये इतकं मॅन्डेट मिळेल असं मला काही वाटत नाही आणि तो आम्ही भाजपाला सिरियस घेतच नाही वसई.
धन्यवाद जिमीजी. आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा वसईतील एकोणतीस गावचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आपल्याला दिसून येतो. असा असताना या एकोणतीस गावचा थेट जर फायदा हितेंद्र ठाकूरांना होत असेल तर हितेंद्र ठाकूरांनी महाविकास आघाडीतून निवडणूक लढावी असा इशारा देखील जिमी गोन्साल्विस यांनी दिलेला आहे. कारण जर असं झालं तर याचा थेट फायदा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीला मिळू शकतो. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये एकोणतीस गावातील जी जनता आहे ती नेमकं काय करणार, याच्यामध्ये काँग्रेसची नेमकी भूमिका काय असणार, ज्या नवख्या आमदार स्नेहाताई दुबे निवडून आलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये काय निर्णय घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.